मुंबई जवळच्या घोडबंदर या ठिकाणी वर्सोवा खाडी किनारी सध्या परदेशी सीगल पक्षी या पाहुण्यांचे आगमन झाले आहे. दरवर्षीच्या हिवाळ्यात असंख्य प्रजातींचे समुद्री पक्ष्यांचे आशिया खंड विशेषतः भारतातील समुद्रकिनारे आणि खाडी परिसरात आगमन होत असते. यंदाही परदेशी पाहुणा सीगल हा भारतात दाखल झाला आहे. वर्सोवा ब्रिजवर मोठ्या प्रमाणात सीगल पक्षी दिसून येत आहेत. अमेरिका आणि युरोपातले हे सीगल पक्षी दरवर्षी हजारो किलोमीटरचा प्रवास करून भारताच्या विविध खाडी किनारी दाखल होत असतात. वर्सोवा खाडी पुलावर पक्षी बघणाऱ्यांची गर्दी झाली आहे. पांढरा शुभ्र रंग, पंखावर करडा रंग, लालसर काळी चोच आणि काळेभोर बोलके डोळे असं मोहक रूप या पक्ष्यांचं असतं. पुढे काही दिवस हे पक्षी येथेच मुक्काम करतील आणि उन्हाळ्याची चाहूल लागताच पुन्हा एकदा ते माघारी परततील. अथांग पसरलेल्या वर्सोवा खाडीपात्रात मनसोक्त विहार करणाऱ्या पांढऱ्या शुभ्र सीगल पक्ष्यांचे थवे उडताना दिसत आहेत. सीगल पक्ष्यांच्या विहाराचे विलोभनीय दृश्य सध्या या मार्गावरून प्रवास करणाऱ्यांना दिसत आहेत. सीगल पक्ष्यांना पाहण्यासाठी आणि फोटो काढण्यासाठी पक्षीप्रेमी आणि नागरिक वर्सोवा पुलावर थांबून गर्दी करत आहेत. या पक्ष्यांचे मुख्य खाद्य हे छोटे मासे आणि खेकडे आहेत. मात्र येथील नागरिकांकडून या सीगल पक्ष्यांना शेव चिवडा तर लहान मुलांकडून चक्क कुरकुरे खायला घातली जात आहेत. त्यामुळे त्यांच्या पचन संस्थेवर परिणाम होऊन त्यांचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं, असं वक्तव्य पक्षीप्रेमींनी केलं आहे.